धन्यवाद सर. गडचिरोली येथील 14 जुलै 2023 रोजी 100 विद्यार्थी क्षमतेचे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व त्या संलग्नित 430 खाटाचे रुग्णालय शासन निर्णयाने स्थापन करण्यास मंजुरी मिळाली. त्यानुसार एकूण 19.99 हेक्टर जागा अधिष्ठाता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय गडचिरोली यांच्या नावावर करून सातबारा करण्यात आलेला आहे. त्यासाठी आवश्यक असणारा जिल्हा सामान्य रुग्णालय हस्तांतरण व सामंजस्य करार 30 ऑगस्ट 2023 रोजी माननीय आयुक्त वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई यांना सादर करण्यात आलेला आहे, परंतु अजूनही ते झालेला नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने 28,10,58,000 रुपयांचा बांधकाम प्रस्ताव माननीय आयुक्त वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई यांना सादर करण्यात आलेला आहे. महाविद्यालयातील आवश्यक असणारी पदभरती व द्वितीय तृतीय वर्ष प्रवेशित होणाऱ्या विद्यार्थ्याकरिता आवश्यक इमारत, वसतिगृह, इतर बांधकामाचे प्रस्ताव.